मंत्री अब्दुल सत्तार यांनी विधानसभा अध्यक्ष निकाल देण्यापूर्वी एक विधान केलं होतं. ते म्हणाले होते की विधानसभा अध्यक्षांनी निकाल आमच्या बाजूने दिल्यास ठाकरे गटातील उरलेले आमदार आमच्या बाजूने येणार. यावर शिवसेना नेते तथा माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी प्रतिक्रिया देत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अब्दुल सत्तार यांच्यासह अजून एक मंत्री हे 15 तारखेनंतर पदावर राहणार नाहीत, कारण की त्या दोघांमुळे भाजपाची प्रतिमा ही खराब होत आहे, असा खळबळजनक दावा खैरे यांनी केलाय. पाहूयात.
आता अब्दुल सत्तार हे मंत्री राहतील का नाही राहतील 15 तारखेच्या नंतर हे तुम्ही पहा. आपल्या जिल्ह्याचे दोन मंत्री त्या ठिकाणी 15 तारखेच्या नंतर मंत्रिमंडळात राहतील का नाही राहतील पहा. त्यांच्याऐवजी दुसरे कोणी घेण्याची शक्यता केंद्राचा असा कोणतरी रिपोर्ट दिला मला काल परवा, इथे कोणीतरी सांगितलं की असं असं आहे म्हणून. म्हणून मला असं वाटतं की ते आता हे दोन्ही मंत्री जे आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांच्यामुळे भाजपची प्रतिमा खराब होती असं मी अनेक वेळ बाईटमध्ये बोललो आहे आणि त्यांचेही लोक बोलतात या दोघांच्यामुळे आमची भाजपची प्रतिमा खराब झाली. भाजपची प्रतिमा लोकसभेच्या दृष्टिकोनातून ही खराब होऊ लागली हे त्यांनी मान्य केलं त्यांच्या ज्येष्ठांनी, आणि म्हणून एखाद्या वेळेस या दोघांना जे कोणी असतील दोन मंत्री कमी करतील.